Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. सोलापूरच्या गड्डा यात्रेमध्ये भर दिवसा मर्डर. माहितीच्या अनुसार बातमी अशी आहे की दोन्ही दुकानदारांच्या वादावादीमध्ये दुकानदाराचा खून झाल्याची माहिती समोर येत आहे. सदरची अधिक माहिती पोलीस प्रशासन तपास करत आहे. Vishwa twenty four news करिता आमचे प्रतिनिधी दाऊद मुल्ला.
हो सांगितलं ना, त्या तिथं ती गाडी आहे ना, काय तर आडवं लावा, मी इकडे लावलो, तिथं आडवं लावा काय तर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.